आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सावंगी भुजबळ, तालुका पालम, जिल्हा परभणी ते पवित्र अशा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ओम नमः शिवाय या महामंत्राचा अखंड नाम जप गावकरी भक्तांकडून दिनांक 30 मार्च 2025 पासून सुरू करण्यात आला आहे. तर सांगता 9 एप्रिल 2025 रोजी करण्यात येणार आहे. गोदावरी नदीच्या तीरावर वसलेल्या सावंगी या गावामध्ये गेली 15 वर्ष झाली ही अखंड नामजपाची परंपरा आजही सातत्याने सुरू आहे. काही वर्षापूर्वी गोदावरी नदीपात्रात महादेवाची पिंड आढळून आली होती, म्हणून गावातील व परिसरातील भक्तांकडून महादेवाच्या पिंडीचा जीर्णोद्धार करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत दरवर्षी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ओम नमः शिवाय या पवित्र महामंत्राचा अखंड नाम जप गावकरी मंडळींकडून करण्यात येतो व संध्याकाळी 5 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. या मंत्राचा उच्चार करण्यासाठी गावातील महिला, बाळ गोपाळ, तरुण मंडळी व ज्येष्ठ भक्तांचा मोठ्या प्रमाणात उत्साह बघायला मिळतो. या अखंड नामजप सप्ताहासाठी गावातील व पंचक्रोशीतील शिवभक्तांनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व महाप्रसादाचा देखील लाभ घ्यावा, अशी विनंती सावंगी भुजबळ येथील गावकरी मंडळींकडून करण्यात येत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राम शिंदे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.